A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या विविध मागण्यांच्या पार्श्वभूमीवर नागपूर दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा ही यशवंतराव चव्हाण सेंटर येथे पत्रकार संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली होती. आंदोलनानंतर महायुती सरकारकडून सकारात्मक निर्णय घेतला जाण्याची आशा निर्माण झाली आहे. याप्रसंगी राज्याचे मंत्री नामदार मंगल प्रभात लोढा यांनी पत्रकारांना आश्वासन दिले की त्यांच्या मागण्यांची दखल घेतली जाईल आणि योग्य निर्णय घेतले जातील. या पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने नामदार चंद्रकांत दादा पाटील, नामदार मंगल प्रभात लोढा आणि माजी मंत्री आमदार पंकजाताई मुंडे यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. या मागण्यांमध्ये पत्रकारांच्या शाश्वत सुरक्षिततेसाठी विशेष योजना लागू करण्याची मागणी होती. यावर प्रतिक्रिया देताना नामदार मंगल प्रभात लोढा यांनी आठ दिवसात मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या समवेत बैठक घेऊन पत्रकारांच्या प्रश्नांवर तातडीने निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. एक वज्रमूठ, एक संघटन, दोन नेते अशा घोषणांनी पत्रकारांच्या या आंदोलनाला बळ मिळाले आहे. राज्यातील पत्रकारांनी आता शाश्वत लढाईत उतरण्याचा निर्णय निर्धार केला आहे. महायुती सरकारने याची दखल घेतली असून अबकी बार पत्रकारांना होणारा शाश्वत लाडका पत्रकार अशी अपेक्षा पत्रकारांमध्ये व्यक्त होत आहे. या पत्रकार संवाद यात्रेचे नेतृत्व वसंत मुंडे, संजय भोकरे, डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी केले. मात्र ही लढाई केवळ त्यांची नसून संपूर्ण राज्यातील पत्रकारांची आहे असे त्यांनी स्पष्ट केले. राज्यातील पत्रकारांचे हक्क आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी ही लढाई पुढे नेण्यात येणार आहे. सरकारकडून यावर लवकरच निर्णय घेतला जाण्याची शक्यता असून या निर्णयाचा राज्यातील पत्रकारांच्या भवितव्यावर मोठा प्रभाव पडणार आहे. लाडकी बहीण, लाडका भाऊ या संज्ञांचा वापर आता लाडका पत्रकार योजनेवर होण्याची अपेक्षा सर्वत्र आहे, ज्यामुळे पत्रकारांच्या प्रश्नांची सोडवणूक त्वरित होईल.
संघटनेचे प्रदेशाचे सरचिटणीस विश्वासरावजी आरोटे यांना विनंती करतो, आपण कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करायचं. विश्वासरावजी आरोटे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर राज्य पत्रकार संघाच्या वतीने अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी संवाद यात्रा सत्तावीस जिल्ह्यातून आणि एकशे अठ्ठावन्न तालुक्यामधून आज मंत्रालयापर्यंत समारोप सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी या राज्याचे मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, दुसरे मंत्री मंगलप्रभाजी लोढा, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर आमच्या संघाचे संस्थापक अध्यक्ष संजयजी भोकरे.